नमस्कार मैत्रिणींनो, गावरानी बेत चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत मासे फ्राय. त्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे डाळीचं पीठ, हळद, लाल मसाला, टिक्का मसाला, मीठ, पुदिन्याची पाने, लिंबू आणि हळद लसूणची पेस्ट आहे. आलं लसूणची पेस्टमध्ये आपण आता पुदिना दळून घेतलेला आहे. सगळ्यात प्रथम आपण आता मासे स्वच्छ धुवून दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि पाणी पूर्ण निथळून घेतलेले आहे. आणि आता आपण वरून लिंबू पिळून घेतला, त्याच्यावर मीठ, एक चमचा मीठ टाकलेले, दीड चमचा बेसन पीठ टाकलेले, अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. नंतर आपण दोन दीड चमचा लाल मसाला घेतलेला आहे. आता आपण आलं लसूण पुदिनाची पेस्ट आहे ती दीड चमचा घेणार आहोत. आपले हे मासे एक किलो आहेत, त्याच्यासाठी एवढं प्रमाण आहे. आता आपण एक किलोसाठी एक पाकिट हे टिक्का मसाल्याचं टाकलेले आहे. आता हे सगळं मिश्रण आपल्याला एकजीव करून सारखं माशांमध्ये भरून घ्यायचं आहे. आधी आपण चाळून घेऊ. मीठ मसाला मिक्स झाल्यावर माशांना माशांच्या आतम आतमध्ये हा मसाला जाईल, तेव्हा जी टेस्ट लागते आपल्याला फ्राय केल्यावर ती एकदम सुंदर असते. आता आपण बघू शकतो, आपण अशा हाताने एकदम असं मध्येपर्यंत हा मसाला भरून घेतलेला आहे. अशा प्राणी अशा प्रमाणे आपण आता अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवलेले. आता अर्धा अर्ध्या तासानंतर आता आपल्याला काढून घेतलेले. आणि ही आता आपण जर कढई ठेवली तर पूर्ण तापून घ्यायची, मग त्याच्यात तेल ओतायचे. नाहीतरी आपण जर आधीच तेल टाकून ठेवलं कढई तापण्याच्या आधी तर मासे डायरेक्ट कढईला चिपकून जातात आणि सगळे काटे काटे आपल्या तेलात होऊन जातील. त्यामुळे ही गोष्ट ध्यानात ठेवायची आहे. तेल कढई तापल्यावर तेल आपल्याला सोडायचे. आता कढई आपली तापलेलीच आहे आणि अशा प्रकारे आपण थोडा आधी थोडासा जाळ चांगलाच ठेवायचा आहे. नंतर आपण थोडासा लाकडं मागे ओढून मंद कमी जाळवर आपल्याला मासे फ्राय करायचे. आणि आपल्याला आधी एक दोन कपच तेल, जास्तीत जास्त दोन कप किंवा दीड वाटी तेल टाकायचे. जास्त तेलही यांना चालत नाही आहे. दोन दोन पीस आपण याच्यात व्यवस्थित तळून घेऊ शकतो. आता व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.